जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. म संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील म्हणाले, यावेळेस मागच्यापेक्षा दहा पटीने मुंबईत जनसमुदाय उसळणार. तेव्हा याचा मुद्दा काय, याची कारणं काय, हे आपल्याला या व्हिडिओमधून पाहायचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता पहा आणि आपण जर आपल्या या लाडक्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चित सबस्क्राईब करा, म्हणजे वेळोवेळी आपल्याला नवीन नवीन माहिती मिळत जाईल. तेव्हा चला वळूया मुख्य मुद्द्याकडे. मनोज जरांगे पाटलांना ज्यावेळेस पत्रकारांनी छेडलं, पाटील तुम्ही आंदोलन एवढं लांब का ठेवलं? त्यावेळेस जरांगे पाटलांनी उत्तर दिलं, आमचा मुख्य व्यवसाय शेती आहे. आत्ता मधल्या काळात लग्नसराई होती आणि शेतीची संपूर्ण कामे उरकून लग्नसराई संपवून आमचा शेतकरी राजा याला वेळ मिळाला पाहिजे, पंढरपूरची वारी पूर्ण झाली पाहिजे. या सगळ्या लेख गोष्टीचा लेखाजोखा करून येत्या एकोणतीस ऑगस्टला आपल्या आंदोलनाला दोन वर्ष पूर्ण होतात. त्यामुळं आम्ही एकोणतीस ऑगस्ट ही तारीख मुंबईला जाण्यासाठी निवडली आहे आणि सरकारलाही वेळोवेळी आम्हाला वेळ पाहिजे, वेळ पाहिजे, वेळ पाहिजे म्हणून आपण मागच्या उपोषण स्थगितीच्या वेळी चार महिन्याचा वेळ दिलेला आहे. त्यावर सरकार काय काय निर्णय घेतं, कुठपर्यंत जातं हेही आपल्या लक्षात येईल. उपोषण स्थगित करतेवेळी आपल्याला सरकारनं तुर्तास चार मागण्या मान्य आणि चार मागण्या लवकरच मा मा मान्य करू असं सूचित केलं होतं, पण त्यामध्ये काही हालचाली दिसत नाहीत आणि वेळोवेळी म्हणतात आम्ही मराठा समाजासाठी सकारात्मक निर्णय घेत आहोत. यांची स सकारात्मकता नेमकी आहे कुठं, प्रश्न हा आहे. आणि काही जण म्हणतात की मनोज जरांगे पाटील स्ट्रॅटेजीसाठी आंदोलन करतात, तर तसं नाही आहे. स्ट्रॅटेजीचा प्रश्न नाही आहे, निस्वार्थ नेतृत्व आहे, त्यागी नेतृत्व आहे, हे सिद्ध करून दाखवले. कारण कुठेही फ्लॅट, कुठेही बंगला, कुठेही गाडी अथवा एखादं पद, आमदारकी, खासदारकी, मंत्रिपद असं काहीही मागितलं नाही. त्यावेळेस पत्रकारांनी विचारलं, तुम्हाला दहा टक्के एस सी बी सी आरक्षण दिलं असतानासुद्धा तुम्ही आंदोलन का करताय? त्यावेळचं उत्तर असं आहे मित्रांनो, आम्ही मुळात दहा टक्के एस सी बी सी मागितलं नाही. उलट या कपटी सरकारनं आमचं दहा टक्के ई डब्ल्यू एस काढून घेतलं आणि आम्ही मुळात तीनशे वर्षापासून कुणबी असताना देखील मूळचे कुणबी असूनसुद्धा कुणबी आणि मराठा एकच आहेत यासाठी त्यांना आधार पाहिजे होता. यासाठी त्यांना त्यावेळेस गिरीश महाजनांनी सांगितलं की कुठलाही कायदा पारित करण्यासाठी आधार लागतो. त्या आधारासाठी त्यांनीच नेमलेल्या समितीला अठ्ठावन्न लाख नोंदी कुणब्याच्या मिळाल्या. त्यावेळेस कुणबी आणि मराठा एक आहे ते सिद्ध झालं. याहून आणखी मोठा पुरावा पाहिजे काय? तेव्हा आता हे पारित करायला काही हरकत नाही. त्यावर बोलताना पाटील म्हणाले, तुम्ही म्हणता एवढा समाज देण्याची तुम्हाला खात्री काय? त्याचं उत्तर देताना पाटलांनी सांगितलं, मी कोणासाठी करतोय? स्वतःसाठी काही मागतोय? माझा काही त्यात स्वार्थ आहे? मी गोरगरिबासाठी, शेतकऱ्यांसाठी, दीनदलितांसाठी, एस टी कामगारांसाठी किंवा आणखी कुठल्याही महामंडळातले किंवा आणखी कुठल्याही प्रत्येक गरिबासाठी न्याय मागतोय आणि हक्कानं मागतोय आणि तो मी घेणारच, अशी ग्वाही संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी दिली. आणि समाज हा जरांगे पाटलापासून तुटण्याचं कारण काय? त्यांनी सांगितलं, आत्तापर्यंत मी समाजाला मायबाप मानले, मी समाजाचं लेकरू आहे, मी समाजासाठी काम करतोय, मी त्यांच्या लेकरांच्या हक्काची लढाई लढतोय. आत्तापर्यंत आपण साठ पासष्ट टक्के लढाई जिंकलेली आहे, आता उर्वरित फार कमी आहे आणि ते या सरकारला देणं भागच आहे. जरी हे म्हणत असतील की आम्ही जरांगे पाटलाला प्रति आंदोलनं उभी करू, त्यांच्यावर काही आणखी सोडू, तर त्यांनी हे स्टॅनिमे यापूर्वीही दोन वर्षे करत आलेले आहेत. त्यातून काय फरक पडतो आणि काय होतं हे त्यांनीही पाहिलेलं आहे. तेव्हा आता मात्र पूर्वीच्या मुंबई दौऱ्यापेक्षा एकोणतीस ऑगस्टचा जो मुंबई दौरा आहे त्यामध्ये समाज हा दहा पटीने जास्त येणार, कारण प्रत्येकाला आपल्या लेकराच्या भवितव्याची काळजी आहे आणि प्रत्येकानं दोन वर्षाचा लेखाजोखा बघितला आहे की जरांगे पाटील स्वतःच्या जीवाची बाजी कुणासाठी लावतायत.
त्यात त्यांचा स्वतःचा स्वार्थ आहे का? मॅनेज होणारे आहेत का? कुणाच्या आमिषाला बळी पडणारे आहेत का? तर सर्वांचं उत्तर एकच आहे, नाही. जरांगे पाटील एक असं व्यक्तिमत्व आहे जे गोरगरिबासाठी, दीनदलितांसाठी ना जात ना पंथ ना धर्म ना काय, जो कोणी न्यायाच्या प्रतीक्षेत आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. प्रत्येकाला शिक्षण मिळालं पाहिजे, प्रत्येकाला नोकरीमध्ये आरक्षण असलं पाहिजे, या मताचे जरांगे पाटील. आणि म्हणूनच ते म्हणतात की समाज माझ्या हाकेला जो ओ देतो त्याचं कारणही तेवढंच प्रबळ आहे की मी समाजासाठी करतो, म्हणून समाज माझ्या पाठीमागे येतो. आणि यावेळच्या मुंबईत आल्याच्यानंतर सरकारला पळताभुई थोडी होईल आणि सरकारला शेवटी मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण द्यावं लागेल आणि सगळे सोयरेचा जी आर पारित करावा लागेल, जो की सर्व जाती धर्मासाठी आहे, त्यामध्ये केवळ मराठा नाही आणि मराठा हा कुणबीच आहे. यासाठी हैदराबाद गॅजेटियर, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियर आणि सातारा संस्थांचे गॅजेटियर या सर्वां सर्व त्यांच्याजवळ उपलब्ध झालेलं आहे आणि सर्वांच्या याच्यामधून मराठा हा कुणबी आहे हे सिद्ध होतं आहे. तेव्हा सरकारनं आता या आंदोलनाला दुर्लक्ष करून चालणार नाही. सरकारनं कितीही पळवाटा काढल्या, कितीही भुजबळ हाके उभे केले तरीसुद्धा जरांगे पाटलावर कुठलाही फरक पडणार नाही आणि जरांगे पाटील मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणार या तत्वावर कायम शंभर टक्के आणि एकनिष्ठ आहेत आणि ते घेणारच हा त्यांचा शब्द आहे. तेव्हा मित्र हो, तुम्हास काय वाटतं, जरांगे पाटलाची लढाई कामयाब होईल का? जरांगे पाटलाला या लढ्यात यश येईल का? जर होकारार्थी असेल अथवा नकारार्थी असेल तरीही कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.